मंगलमय प्रसंगी आपण सर्वांनी या ठिकाणी त्रिशरणासह पंचशील, बुद्ध पूजापाठ, वंदना आपण या ठिकाणी अ, त्रिशरण पंचशील आपण सर्वांनी ग्रहण केलेला आहे. अ, वेळ कमी आहे, कारण वेळ बराच झालेला आहे, म्हणून आपण अ, मोठी वंदना अ, घेणं थांबूया. अ, या ठिकाणी जापनीज धम्मगुरू आलेले आहेत. ते आपणा सर्वांच्या हिता आणि सुखासाठी, कल्याणासाठी, मांगल्यासाठी अ, जापनीज भाषेमधून ती या ठिकाणी अ, प्रार्थना घेतील आपणा सर्वांसाठी. आपण सर्वांनी, आपल्याला भाषा जरी कळत नसेल, त्यांचा उच्चार जरी आपल्याला काही कळत नसेल, परंतु आपण हात जोडून त्या जापनीज भाषेतील वंदनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे.
主への祈り。主エルカンターレよ、あらゆる光と、あらゆる力と、あらゆる知恵と、あらゆる愛の根源の方よ、我らに光をお与えください。我らに力をお与えください。我らに知恵をお与えください。我らに愛をお与えください。主よ、我らの父よ、この愛の星地球をお守りください。我らを一切の悪よりお守りください。我らに未来をお与えください。主よ、御光をお与えくださって本当にありがとうございます。心より感謝いたします。
अशा पद्धतीने या ठिकाणी अ, जापनीज भाषेमधून, जसं आज आपण भारतामध्ये जसं भगवंताला तथागत सम्यक संबुद्ध म्हणतो, जसं भगवंत म्हणतो आहे की नाही, तसं जापानमध्ये एलकंतारे म्हणतात, एलकंतारे. आणि मग त्यांनी जे सुरुवातीला शब्द जे वापरले ना, एलकंतारे, तर ते तथागत आहे आपल्या आपल्या भाषेमध्ये तथागत आहे की नाही. तर अशा पद्धतीने त्यांनी ते एलकंतारेला अ, प्रार्थना केली की आपणा सर्वांच्या हिता आणि सुखासाठी, आपल्या कल्याणासाठी अ, त्यांनी अ, मंगलमैत्री त्या ठिकाणी केलेली आहे. तर अ, या ठिकाणी राऊत परिवाराच्या वतीने आयुष्यमान विकास राऊत आणि त्यांच्या धर्मपत्नी मनीषा राऊत या दोघांना या ठिकाणी सूचना आहे की समोर स्टेजवरती फुलं आहेत, गुलाबाचं फूल आहे. आपण आपल्या परिवाराच्या वतीने आणि सर्व जमलेल्या उपासकांच्या वतीने जापनीज धर्मगुरूंचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. साधू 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 साधू. सुखीवा जय हो मंगल सुखीवा. सज्जनानो, या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे, ऊन तापते आहे, गरमाट जास्त आहे आणि पावसाचे दिवस आहेत आणि म्हणून पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी गरम ते आहे आणि वेळ पण बराच झालेला आहे आणि म्हणून जास्त कार्यक्रम या ठिकाणी न घेता आपल्याकडे जे पाहुणे म्हणून आलेले जापनीज धर्मगुरू आलेले आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी दोन शब्दपर मार्गदर्शन करतील. लक्षामध्ये तर जापनीज भाषा तुम्हाला नाही जरी कळाले तरी तुम्हाला त्यांचं काय म्हणणं आहे, ते काय बोलतात ते तुम्हाला अगदी आपल्या भाषेमध्ये मराठीमध्ये समजून सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित जे उभे आहेत बाजूला ते सुहासजी काळवे हे आपल्याला अगदी ते काय त्यांचं म्हणणं आहे, कारण सुहास काळवे हे चौदा देशामध्ये काम करतात. ते चौदा देशामध्ये म्हणजे याच्यावर विचार करा का चौदा देशामध्ये त्यांचं कार्य आहे आणि चौदा देशाच्या भाषा त्यांना ते जाणू शकतात, आहे की नाही. आणि आज जापनीज भाषासुद्धा त्यांना येते आणि म्हणून आता हे कोटा नोगुची सान जे काही जपानचे धर्मगुरू आहेत ते आपल्याला काय बोलतील, काय सांगणार आहेत ते आपल्याला आपल्याला सहज समजेल अशा भाषेमध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये ते समजून सांगतील. मी दोघांना सुद्धा या ठिकाणी पाचारण करतो की आपण जमलेल्या उपासक उपासिकांना दोन शब्द पर मार्गदर्शन करावं. कोटा नोगुची सान अँड सुहासजी काळवे.
अजंठ्यामध्ये एक मैत्रेय बुद्ध आहे, त्याचे हे फोटो दाखवत आहे. अजंठा पेंटिंग मधलं हे आहे आणि मैत्रेय बुद्धाचा हे फोटो दाखवत आहे.
Buddha's next reincarnation. Uh, Buddha reincarnated, born as a Master Ryuho Okawa in Japan.
आणि हॅपी सायन्सच्या अनुषंगाने मास्टर युओकावा हे मैत्रेय बुद्ध आहे.
So now, you know, you are, you know the Buddha's teachings. So we Happy Science, we are studying eternal Buddha's teachings.
जसं की मला वाटतं की तुम्हाला सर्वांना बुद्ध धम्माचं ज्ञान आहे, पण आम्ही जे आहे हे सम्यक संबुद्धाचे आम्ही टीचिंग शिकतोय तिथं जपानमध्ये.
Simply explanation of Eternal Buddha is that Buddha guided all humanity, including Christianity, Muslim, Hinduism, and of course Buddhism people.
सम्यक बुद्धांनी या जगाला ज्ञान दिलेले आहे, या जगाला काहीतरी शिकवण दिलेली आहे. त्यांनी फक्त बुद्ध धम्माच्या लोकांसाठी नाही, परंतु इतर धम्मांना जसं की हिंदूंना, वेगवेगळे धम्म आहे त्यांना त्यांनी शिकवण दिलेली आहे एलकांतारेने.
So actually Buddha's core consciousness is a very big, guided all the beings, also created this world.
तथागतांना जे ज्ञान प्राप्त झालेले ते फार मोठं आहे, त्याला आपण मोजू शकत नाही. एवढं मोठं आहे की त्यांनी प्रत्येकाला ते शिकवण देण्याचा प्रयत्न केलेला त्यांनी.
So we call the name Lord El Cantare.
आणि आम्ही त्यांना भगवंत एलकांतारे असं म्हणतो त्यांना.
So El Cantare's one part of soul sibling born as Gautama Siddhartha.
आणि सम्यक संबुद्ध जे आहेत तर त्यांनी आपल्या भारतामध्ये गौतम सिद्धार्थ म्हणून त्यांचा जन्म झालेला आहे.
So El Cantare teaches us four points to attain happiness.
आणि आप आणि तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की आपल्याला जर आनंदी आणि सुखी राहायचं असेल तर प्रत्येकाकडं चार सिद्धांत असणं फार गरजेचं आहे.
These teachings including the teachings of Buddhism, Christianity, Hinduism, and even Muslim.
आणि जे काही तथागतांनी जी शिकवण दिलेली आहे हे प्रत्येक धर्मासाठी, प्रत्येक रिलिजनसाठी ही कामं आलेली आहे.
So we say four four paths.
आणि हॅपी सायन्समध्ये आम्ही त्याला चार आर्य सत्य असं म्हणतो.
So first is a love.
पहिलं आहे करुणा, प्रेम.
If simple say, don't expect, you know, getting love from others. Just make others happy.
मानवाला दुःख केव्हा होतं? ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टी अपेक्षा करतो आणि ती गोष्ट आपल्याला मिळत नाही त्यावेळेस आपल्याला त्रास होतो.
Mm.
म्हणजे आपण ज्यावेळेस कोणाला प्रेम देतो किंवा कोणाला करुणा करतो किंवा कोणाला मदत करतो तो मोठा ज्यावेळेस आपण कोणाला करुणा करतो किंवा मदत करतो तर त्यावेळेस आपण कृपया कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही बाळगलं पाहिजे.
Mm-hmm.
ज्यावेळेस आपण एखादं कृत्य करतो आणि अपेक्षा बाळगून जर कोणाला मदत करत असेल तर ती खरी मदत नाही आहे, ती खरी करुणा नाही आहे.
Then second teaching is wisdom.
आणि दुसरं आहे की ज्ञान.
Okay, so now majority of Buddhism people became some materialism.
बरेचसे लोक जरी बुद्ध धम्माला मानणारे पण ते वास्तू सुखामध्ये जास्त अडकलेले आहेत.
But original Buddha teachings, including also spirituality.
आणि सम्यक संबुद्ध जे होते त्यांनी बरेच आध्यात्मिक आणि चांगल्या गोष्टी त्यांनी शिकवलेल्या होत्या त्या काळी.
So wisdom teachings is uh, to know the spiritual truth. Then, based on this spiritual truth, we live this life properly.
जर आपल्या सर्वांना ज्ञान जर असेल तर आपल्याला कळेल की खरं काय आहे, चूक काय आहे. ज्ञान जर आपल्याकडे असेल तरच आपण एखाद्या गोष्टीवरती मात करू शकतो. ज्ञान नसेल तर आपण काहीच करू शकत नाही.
If we know true spirituality, we don't need to attach on this world.
आणि जर आपल्याला सत्य काय हे माहीत झालं तर आपण काय म्हणतात त्याला, आपण चुकांवरती आणि दुःखावरती मात करू शकतो.
Okay. Then, self-reflection. This is the main part of Buddha teachings.
आणि तिसरं सिद्धांत आहे आत्मचिंतन किंवा आत्मपरीक्षण.
Okay? So Buddha taught many, you know, eightfold path, like this.
तथागतांनी आपल्याला आठ अष्टांग मार्ग दिलेले आहेत
Mm. But, and also Buddha taught six poisons of mind.
आणि तथागतांनी सहा मनाचे जे विष असतात ते सुद्धा सांगितलेले आहे.
Okay? So, but mainly in daily life, we can focus on uh, removing this greed, anger, foolishness.
आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज तीन गोष्टींचा सामना करतो, जसे की क्रोधचा आपण सामना करतो, प्रत्येकाला राग येतो, रागचा सामना करतो, द्वेषचा करतो आणि मूर्खपणा. जे आपण एक एखाद्या वेळेस आप प्रत्येकाकडे चुका होतात, पण ती चूक रिपीट रिपीट झाली तर आपण काय होतो, मूर्ख होत जातो, आपली ती सवय होऊन जाते. तर आपल्यामधनं राग, द्वेष आणि मूर्खपणा हे आपण काढलं पाहिजे जीवनातनं.
Okay? So this is a, a main point of Buddha teachings.
आणि बुद्धांचे शिकवणीचा मुख्य भाग आहे.
And El Cantare teaches us the uh, prosperity or uh, uh, prosperity or pro- development, progress.
आणि एलकांताराची सर्वात शेवटची जी शिकवण आहे ती उन्नतीची. प्रत्येकाने उन्नती केली पाहिजे, प्रत्येकाने आयुष्यामध्ये तरक्की केली पाहिजे.
Mm. So we try, we should create this uh, great better world. Actually, utopia we say.
आणि आपण ही जागा जी ही बुद्धभूमी जी आहे ते सर्वांनी त्याचं अनुकरण करून ही बुद्धभूमी एक सुंदर प्रकारे आपण तयार केली पाहिजे.
And we need new teachings which can combine science and religious truth and, you know, economic and uh, political uh, principle and spiritual truth.
आणि तथागतांच्या शिकवणमध्ये सायन्स आहे, त्यांच्यामध्ये पॉलिटिक्स आहे, त्यांच्यामध्ये अध्ययन आहे. म्हणजे तथागतांच्या शिकवणीमध्ये प्रत्येक गोष्ट सापडते आपल्याला.
Mm. So eternal Buddha, Lord El Cantare, the you know reincarnation Buddha teaches us these four points: love, wisdom, self-reflection, and progress.
सम्यक सम्बुद्ध म्हणजे एलकांतारे यांनी चार सिद्धांत सांगितलेले आहेत. पहिलं म्हणजे प्रेम, करुणा, दुसरं ज्ञान, तिसरं आत्मचिंतन आणि चौथं आहे उन्नती.
If we follow these teachings, You can be happy and you can make others happy and you can create world which can understand each other beyond religious differences.
जर तुम्हाला तथागतांची शिकवण आपल्याला आपण अवगत केली तर आपण स्वतःही आनंदी राहू शकतो आणि आपण इतरांनाही आनंदी ठेवू शकतो.
Okay, so uh, this is the eternal Buddha Eloquent teachings for your happiness and more detail. Yeah, this booklet is here. You can receive this booklet.
तुम्हाला तुम्हाला आणखीन आ, आ, जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या पुस्तकामधून वाचू शकता.
And also we have the Laws of the Sun with Malati. So you can study this eternal Buddha's uh, teachings.
आणि आम आणि आमच्याकडे पुस्तक आहे, त्यातून सुद्धा तुम्ही वाचू शकता.
Hi, be happy. Thank you.
आनंदी राहा.
धन्यवाद.